माघारी पाठवलं चला, काय उठा ना, काय गरज नाही उठायची.
घेऊन असं नसतं, आपलेच आहेत सगळे.
माघार घेण्यास तयार नाही. किती वेळ आणखी हे आंदोलन चालतंय बघत राहूया आपण.
खुर्चीला हार घालूया.
आवाज
नाही, पण इथं हा म्हणून तिथं नाही म्हणू नका. इथं हा म्हणून तिथं नाही म्हणू नका.
सुद्धा आंदोलन
आश्वासन दिले, मात्र आंदोलक
मला काय म्हणायचं, मला काय म्हणायचे, काल मॅडमला निवेदन दिलं का नव्हतं?
ऐकायला तयार नाही. सध्याची ही
मग आज का थांबले नाहीत मॅडम?
हा निघाले, या की.
2 मिनिट ऐका. हा
या इथं चौकात थांबला.
बोला.
व्हिडिओ करून घ्या.
एक मिनिट मला तात्काळ बदली झाली पाहिजे यांची. बाकी आम्हाला वेळोवेळी मुद्दामून यांनी असं करायले.
लेखी देऊ ना आपण.
आपला काय साहेब, आमचा काय हे शेवटचा मोर्चा नाही किंवा ह्या मोर्चावर आम्हाला सगळं काही मिळणार नाही. परत आमचे मोर्चा होणार आहेत आमचे. परत हे मॅडम इथं असल्याला आम्हाला त्यांचा कुठलाच सहकार्य लाभत नाही. तात्काळ त्यांची बदली झाली पाहिजे, हे पण मागणी आहे. अहो डीएम पुण्याच्या वेळेस माणसाचं सहकार्य हो, काय विषय आहे काय नाही, गांभीर्य पाहिजे त्यांना. अहो, आम्हाला त्रास झाला तर होऊ द्या त्याला. पुढं गेला बी त्रास. होऊ द्या, होऊ द्या त्याला त्रास व्हायचा. आम्हाला त्रास कधी घालायचा घाला, गोळ्या घाला.
<laughs>
या गांडू सरकारचं करायचं काय? या गांडू सरकारचं करायचं काय? एसडीओ मॅडमची बदली झालीच पाहिजे. एसडीओ मॅडमची बदली झालीच पाहिजे. एसडीओ मॅडमची बदली झालीच पाहिजे. या गांडू सरकारचं करायचं काय? या गांडू सरकारचं करायचं काय?
आरोपीला शिक्षा, आरोपीला फाशी
झालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की जय. एसडीओ मॅडमची बदली झालीच पाहिजे. एसडीओ मॅडमची बदली झालीच पाहिजे. जातीयवादी एसडीओ मॅडमची बदली झालीच पाहिजे. जातीयवादी एसडीओ मॅडमची बदली झालीच पाहिजे.
जातीवादी अधिकाऱ्यांचा करायचं काय? जातीवादी अधिकारी करायचं
नाही, पण आज ऐकून घ्या ना. आपण शब्द काय दिला की सगळ्यांनी उभं राहायचं, जो मॅडमच्या याला हार घालायचा. ऐका ना, ऐका ना, ऐका ना. आम्ही तुम्हाला त्रास देतो नाही. तुम्ही एकदा म्हणले आम्ही पाच
एसडीओ मॅडमची बदली, जातीयवादी एसडीओ मॅडमची बदली.
निवेदन द्यायचं नाही आपल्याला, खुर्चीला हार घालायचा. मॅडम आल्याच्या नंतर
कशाला?
चला,
जातीयवादी एसडीओ मॅडमची बदली, जातीयवादी एसडीओ मॅडमची बदली.
निवेदन दे.
मॅडमच्या खुर्चीला हार घालायचे, मॅडमच्या खुर्चीला हार घालायचे.
नाही बोलवा.
प्रत्येक वेळी जाणून बुजून ज्या ज्या वेळी मराठा समाजाचं आंदोलन आहे त्यावेळी मॅडम अनुपस्थित राहतात. मुद्दाम होऊन जातीयवादी मॅडम आहे ते. या मॅडमची तात्काळ बदली झाली पाहिजे.
काल सांगून सुद्धा आज मॅडम राहत नाहीत म्हणजे त्याचा अर्थ काय होतो?
आम्ही निवेदन देऊन सुद्धा मॅडम मुद्दाम होऊन आज रजेवर गेलेले आहेत.
निवेदनात जायचं नाही मॅडम आल्यावर.
खुर्चीला हार घालायचे, खुर्चीला हार घालायचे.
फक्त खुर्चीला हार घालून यायचे. चला, हार आणला, चला. काय काय म्हणाले? निवेदन नाही द्यायला काय? हार घालायचे खुर्चीला. निवेदन मॅडम आल्यावर पाहिजे.
साहेब, आम्ही प्रतिकात्मक निषेध नोंदवायला आलो.
एक सेकंद, तुम्ही सारखा बाजूला.
हो.
हो, साहेब. बाजू, बाजू, बाजू. एक सेकंद.
तुम्ही बोला की
अहो, तुमचा काय संबंध आहे?
तुमचं काही
सरकार, तुम्ही बाजूला. हो, जाऊ दे ना, आम्हाला माहित आहे, मॅडम परीक्षेला गेल्या का आम्ही निवेदन द्यायला आलो.
तुम्हाला ड्युटी करायची का?
ए, फोटो घे.
ड्युटी करायची का नाही तुम्हाला? आवाज समाजाचे प्रश्न इथे एवढे असताना तुम्ही अनुपस्थित राहता म्हणजे
नाही नाही, निवेदन आल्यावर द्यायचं.
खुर्चीला द्यायचे निवेदन द्याव्यावर कशाला ते ते नियमच नाही, निवेदन
नाही नाही, आल्यावर द्यायचं निवेदन गेलं का आम्ही तिथं नाही, नाही, बोलून जाईल.
मराठा समाजाला निवेदन दिलं असताना सुद्धा मॅडम आज उपस्थित आहेत कार्यालयामध्ये. काल निवेदन दिलं होतं मॅडमला.
त्यांनी जाणीवपूर्वक जातीवाद करत आहेत.
प्रत्येक वेळी मॅडम मॅडम मुद्दामून येत नाही मॅडम इथं.
आणि कसं आहे माहित आहे का, ते मुंडे साहेबाचे पाहुणे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जातीवाद इथं करत आहेत. एक वर्ष झालं बघतोय मी त्यांचा. आजचं काही नवीन नाही ते.
ए, चला चला, बाहेर व्हा, चला.
निवेदन घेतलं कसं न्यायची गरज होती? काय महिना हे पण दिलं म्हणा तोंडासमोर.
म्हणजे ना काय आहे?
नाही, नाही, पण आता पण एक पत्र तयार करू म्हणा. लगेच तयार करू म्हणा. हा. आणि आता उपस्थित नसलेलं ते पण
कलेक्टरला फॉरवर्ड केलं.
नाही तर आपण असं करू, इथंच बसू, यांची बदली होईपर्यंत काय अडचण आहे. हा, इथं बसू, चला.
एक दुसरं निवेदन तयार करा.
तयार करा, यांची बदली झाल्यावर आपण हे करू.
त्याला पाय लावले आणि पाय घालून बघा.
चला खाली.
हे पाठवा आणि त्याचं, हे करून
निवेदनाला टाईप करून त्यांच्या बदलीचं जाणीवपूर्वक जातीवाद करतात म्हणून.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
बोल द्या.
आपल्याला कलेक्टरला मेल करावा लागेल. इथं कोणाला देणार आहोत तुम्ही?
नाही नाही, आपण इथं कोणाला द्यायचं? तहसीलदार मॅडमला देऊ शकतो, त्यांच्या मार्फत वरिष्ठांना जाते ते, असं नसते ते.
बोला इकडे. बोला सर, शांत शांत चित्तानं बोला.
हे धरून धरून तिथवर सोडा.
आज या ठिकाणी आम्ही संतोषभैया देशमुख यांना न्याय भेटावा आणि धनंजय मुंडेला सह आरोपी करावा याच्यासाठी माणुसकीचा मोर्चा काढलेला होता. त्याचं निवेदन या ठिकाणी देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी मॅडम उपस्थित नाहीत आणि मॅडम ह्या धनंजय मुंडे यांचे पाहुणे आहेत नातलग, त्याच्यामुळं त्यांनी काल त्यांना सूचना देऊन सुद्धा आज जाणीवपूर्वक उपस्थित राहिलेल्या नाहीत. आणि मागे पण आम्ही यांच्याविषयी तक्रार केली होती कलेक्टर मॅडमकडे, त्यांनी पण काही कारवाई केलेली नाही. तर आमची इच्छा आहे सर्वांची की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये मॅडमची बदली झाली पाहिजे. या ज्या लटपटे मॅडम आहेत या या ठिकाणी जातीवाद करत आहेत, त्याच्यामुळे यांची इथून बदली करावी प्रशासनाला ही आमची विनंती आहे.
अगोदर बी दिलतं म्हणा, 25 तारखेला
आणि
सर, सर, पत्रकार म्हणून आम्हाला तुम्हाला सुद्धा माझा प्रश्न आहे.
दिलतं.
उपविभागीय अधिकारी उपस्थित जरी नसले तरी त्यांचा प्रतिनिधी तुमचं निवेदन स्वीकारण्यासाठी आले होते, परंतु आले होते, लाईव्ह चालू आहे, कांबळे इथं आले होते, पण ऐका तुम्ही, क्लार्क आले होते, त्यांचे प्रतिनिधी आले होते.
कधी कधी आले होते?
स्वतः मी उपविभागीय अधिकाऱ्यांना फोनवरून बोलून त्यांना बोलवलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं की परीक्षेच्या पिरियड चालू आहेत आणि मी त्याच्यावरती स्क्वॉडमध्ये आहे, त्यांचा प्रतिनिधी आला होता. परंतु तुम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांच्याच हातात निवेदन देण्याचा अट्टहास कशासाठी आहे?
प्रत्येक वेळी उपस्थित राहत नाही तिथं ऑफिसमध्ये.
मला काय म्हणायचे, तुम्ही क्लर्कला कधी पाठवलो? इथे येऊन लोक किती वेळ थांबले? इथं थांबल्याच्या नंतर किती जणांनी त्यांना फोन लावला, किती जणांनी संपर्क केला? संपर्क केल्याच्या नंतर तुम्ही अर्धा तास वेट करायला लावला, म्हणजे सर्वसामान्य माणसाला काही किंमत नाही का? अहो तुम्ही अधिकारी जरी असाल तर तुम्ही आमचे नोकर आहात, तुम्ही आमचे मालक नाहीत, जनता मालक आहे. त्याच्यामुळे जनतेच्या मनावर आहे काय करायचे काय नाही. आणि तुम्ही जनतेचे सेवक आहात, पद दिलं म्हणजे तुम्ही मालक नाहीत.
गायकवाड सर,
हा माईक द्या, माईक द्या. हा,
महाराष्ट्र पेटला आहे, लोकांच्या मनामध्ये अतिशय खतखत आहे. अशा वेळेमध्ये तुम्ही सांत्वन करायला प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणं आवश्यक होते की नाही? तुम्ही अहो, तुम्ही बेदखल केल्यासारखं केलं तुम्ही.
हा.
चलताय मानसिकता आहे, काय होत आहे?
गांभीर्य नाही ना.
मराठ्याचं आंदोलन आहे ना, हे सर येते तर रोज करते अशा प्रकारचं आहे. तुम्ही याच ठिकाणी बौद्धाचं आंदोलन असेल, इतर समाजाचं आंदोलन राहिले असते का त्यांनी? असं केले असते का त्यांनी? म्हणजे तुम्ही आमच्या आंदोलनाची, आमच्या भावनेची काय केलं, कसं केलं, केलं कसं टोपली दाखवली तुम्ही आम्हाला.
नाही, टिंगल केली.
तुम्ही कुणा कर्मचाऱ्याला देता, चपराशाला देता, कुणा माणसं सांगता ही पद्धत झाली का तुमची निवेदन घ्यायची? पण पोलीस प्रशासनाने तुम्हाला दिलं असेल ना निवेदन. आज आज महाराष्ट्र पेटला, हे आंधळे येतं, त्यांना लक्षात येत नाही यांच्या महाराष्ट्र कसं काय व्हायला ते. यांनी इथं थांबायला पाहिजे होतं.
काल दिलं होतं ना त्यांना.
आणि सांत्वन, ही निवेदन देणं आणि सांत्वन करणं यांच्या मार्फत प्रशासनाने शासनाला असेल निवेदन ते यांनी थांबून पाहायला पाहिजे होतं ना, आपल्या पाठीवर कोण जायला पाहिजे. ठीक आहे, मी तुमचं निवेदन आहे मुख्यमंत्र्याला पाठवत, हा असंतोष आहे, यांची भूमिका असायला पाहिजे होती.
नाही नाही, पण त्यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क साधायला पाहिजे ना आंदोलकांनी.
काल कल्पना दिली होती ना, लेखी दिली होती ना काल.
मला वेळ लागणार आहे, तुम्ही थांबा.
लोकांच्या आक्रोशाला यांनी शांत करायला पाहिजे. उलट ह्याच्यामध्ये तिने आग पेट्रोल टाकायचं काम केलं स्त्रियांनी, भावनेला बेदखल केलं. कारण काय सांगतात, परीक्षेला गेलो, अहो परीक्षेच्या म्हणून राहणार होती का? ह्याने काय बैठी पत्रक आहेत का? परीक्षेचं काम कोणी करू शकलं असतं ना. म्हणजे म्हणजे इथं काय नाही, येतात ना आंदोलन येतात, मरतात ना माणसं, मरतात, किड्या मुंग्यासारखे माणसं मरू द्या, उचलून बाजूला टाकून चालू पुढे चालत राहा.
तिथं प्रतिनिधी पाठवला असता यांनी.
ही म्हणजे जाणीवपूर्वक समाजाची अवहेलना आहे सर. या संतोष देशमुखाच्या हत्येचा आहे काय त्या लोकांनी मुतलं सर.
दुसरा एक तुम्ही धडधडीत आरोप करतायत, मुंडे साहेबांचे पाहुणे आहेत मॅडम, त्यासाठी यापूर्वी अगोदर कधी तुम्ही बदली करण्यासाठी प्रस्ताव दिला होता
हो,
हो
वरिष्ठांकडे?
दिला होता.
आहे, पुरावा सहित आहे आमच्याजवळ. तारीख काढा सर.
पुरावा द्या होते.
24 सप्टेंबर 2024.
24 सप्टेंबर 2024 ला आम्ही निवेदन दिलेलं होतं.
24.
हे बघा.
हे बघा त्या निवेदनाचा पुरावा.
सर, प्रत्येक वेळी SEBC सर्टिफिकेटसाठी मराठा विद्यार्थ्यांना त्रास देणं या ऑफिसमधून चालू आहे. काही बांधवांचे, मराठा समाजाच्या बांधवांचे कुणबी दाखले मिळून सुद्धा या ऑफिसमधून त्यांना ओबीसी सर्टिफिकेट दिलं जात नाही. हे जाणून बुजून मराठा समाजाशी हे त्रास देण्याचं काम या ऑफिसमधून चालू आहे.
माझ्याकडे पुरावा आहे इथलाच भगतचा.
आणि या ऑफिसचे अधिकारी म्हणून आमची आता मराठा सकल मराठा समाज अहमदपूर तालुक्याच्या वतीने आम्ही मागणी करतो, येत्या 24 तासाच्या आत जर या मॅडमची बदली झाली नसेल तर अहमदपूर तालुक्यात उग्र आंदोलन केलं जाईल. हे आमचा शेवटचा इशारा आणि तुमच्या मार्फत कलेक्टर मॅडमला पोहोचवत आहोत.
आणि मी आता इथून उठणार नाही, मॅडमची बदली होईपर्यंत मी आता इथून अन्न आणि पाणी त्यागणार आहे, इथंच बसणार आहे आता.
आपण पाहत आहात या ठिकाणी या आंदोलनाची दखल घेतली नसल्यामुळे शासकीय अधिकारी जाणून या ठिकाणी उपस्थित नाहीत. म्हणून या ठिकाणी आंदोलन तीव्र छेडलं जात आहे आणि जोपर्यंत प्रशासनाच्या दखल घेतली किंवा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची बदली होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन होणार नाही असं या ठिकाणी सांगतायत.
अन्नत्याग आंदोलन.
उपोषण करते जयराम पवार अन्न त्याग आंदोलन करणार आहेत येत्या 24 तासामध्ये.
सगळेच करायचे, एकट्या नाही आता सगळ्यांनाच त्यांचं.
येत्या 24 तासामध्ये मॅडमची बदली जर नाही झाली तर सर्व सर्व मराठा समाज इथे आंदोलन करणार आहे.
तब्बल 1 ते 2 तासापासून इथं या आंदोलकांचं आंदोलन सुरू आहे. पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांना माझी विनंती असणार आहे, आपण त्यांना निरोप दिलाय की हा इथे प्रकार सुरू आहे.
पाहिले ते.
सर, द्या माईक द्या त्यांच्याकडे, बोलू दे त्यांना.
आजचं निवेदन आपण द्यावं, आजचं निवेदन द्यावं.
प्रत्येक वेळी जर सेवकाला ह्यांच्या नायब तहसीलदारला निवेदन द्यायचं आहे तर पद कुण्या कामाचं आहे सांगा.
बोला सर, तुम्ही बोला सर.
यांनी पदावरून पाय उतर हवा, आम्ही नायब तहसीलदारला निवेदन देऊ, अगर आम्ही कुठल्या कर्मचाऱ्याला निवेदन देऊ. आम्ही यांची पदावर राहायची काय गरज आहे मग? आम्ही प्रत्येक वेळी दुसऱ्या निवेदन सर
सर बोला.
मॅडम, मीटिंग चालू आहे, चालू आहे.
नाही,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता साहेब एक मिनिट, साहेब काय म्हणतात? मीटिंग चालू आहे म्हणतात. दुसरे कर्मचारी काय म्हणतात? तहसीलदार मॅडम.
मराठा मराठा छत्रपती शिवाजी महाराज की
प्रशासनाचा जाहीर निषेध असो.
कालच्या तारखेमध्ये या आंदोलकांनी निवेदन दिलं तुमच्या कार्यालयाला, पण आतापर्यंत मॅडमनी सुद्धा दखल घेतली नाही त्या निवेदनाची.
मॅडमची VC चालू असेल. नाही नाही मॅडमची VC चालू असेल.
आता पण कालच्या तारखेत आंदोलकांनी तुम्हाला निवेदन दिले की आम्ही तुमच्याकडे उद्याच्या तारखेत म्हणजे आज येणार आहोत, मग का स्वतः उपस्थित का राहिले नाहीत मॅडम?
थांबा जरा, बोलू दे ना त्यांना.
मॅडम, ते परीक्षा 10वी 12वी परीक्षा चालू
तुम्ही दोन उत्तरं सांगताय, एक सांगता मीटिंग चालू आहे आणि दुसरं सांगताय परीक्षेच्या ह्याच्यामध्ये नेमकं काय चालू आहे प्रशासनाचं सुद्धा हा प्रश्न आहे.
बरोबर आहे, आठवण करून सांगा.
SDO madam 10वी 12वीच्या परीक्षा चालू असल्यामुळे
मग मीटिंग कोणती होती?
आणि तहसीलदार मॅडम VC चालू आहे कलेक्टर मॅडम, त्याच्यामुळे त्यांनी मला निवेदन द्यायला पाठवलेलं आहे.
या इतक्या लोकांचा तुम्ही विचार करा, गेल्या 2 तासापासून हे लोक रस्त्यावरती आहेत, मग या
हो, परीक्षा महत्वाची आहे का महत्वाचं आहे? मराठी आहे.
त्याबद्दल संवेदनशीलच
लोकांची दखल का घेतली जाऊ नये तुमच्या माध्यमातून?
प्रशासन त्याबद्दल संवेदनशीलच आहे, नक्कीच त्याचा विचार केला जाईल. तुमचं निवेदन जे काय आहे ते आमच्याकडे द्या, प्रशासन त्याचं नक्कीच संवेदनशील.
साहेब यायला तहसीलदार मॅडम, तहसीलदार मॅडम उभ्या आहेत ना, यांच्या VC मध्ये सूचना द्यायला सांगा ना, असं घडलं तिथं म्हणून.
तुमची कृती ही तुम्ही संवेदनशील नाहीत हे दाखवत आहे.
हो, तहसीलदार साहेब
निरोप द्यायला सांगा.
नायब तहसीलदारच्या हातात निवेदन द्यायचं म्हणल्यावर हे पदाला कसं कसं काय कामाचं आहे पदावर राहून?
तुम्ही तहसीलदार मॅडमला एक मध्ये आहेत म्हणतात ना, एक मिनिट.
VC मध्ये निरोप द्या एवढा.
तुम्ही निवेदन त्यांना असा निरोप पाठवा की असा असं मराठा समाज मॅडमची बदली करण्यासाठी इथं उपोषण करायला तयार आहे म्हणून असं
असं झालं म्हणा, यांच्या बदलीसाठी बी लोक बसल्यात म्हणा, कलेक्टर मॅडमला निरोप देतील.
या प्रकरणाची तुम्ही दखल गांभीर्य या प्रकरणातलं गांभीर्य का तुम्ही पाहत नाही
मॅडम कलेक्टर मॅडमला कळवतो. दखल घेतली जाईल आमची. नाही, खरंच मराठा समाजाची काय असा
सर? या प्रकरणातलं गांभीर्य का पाहत नाही? कारण अमानुषपणे संतोष देशमुखांची हत्या झाली आहे, त्यांच्या या निदर्शन निषेधासाठी यासाठी आलेले आहे.
नाही, प्रशासन नक्कीच गंभीर, नक्कीच प्रत्येक आंदोलन, प्रत्येक नागरिकाचे प्रत्येक जे मागणी आहे प्रशासन नेहमीच ते गांभीर्यानेच घेत आहे. या बाबतीतही प्रशासन गांभीर्यानेच घेणार आहे सर्व.
याला गांभीर्य म्हणायचं का सर?
काही गोष्टी कसं आता 10वी 12वीची परीक्षा पण चालू आहे, ते पण
याचा अर्थ असा होऊ लागला लोकांच्या समोर की तुम्ही जाणीवपूर्वक तुमच्या माध्यमातून जातीयवाद होत आहे असं तुमच्यावर आरोप होत आहेत.
नाही, नाही, हे चुकीचं आहे. मला वाटत नाही किंवा ते
गाव पेटलंय आणि तुम्ही काय ते गाव जळ हनुमान बेंबी जोड म्हणून.
प्रशासन नेहमी सर्व जातीबद्दल किंवा जातपात कधीच विचार करत नाही. प्रत्येक प्रत्येक नागरिकाचं जे काही मागणी आहे, जे काही आंदोलन आहे, त्या बाबतीत प्रशासन नेहमीच संवेदनशीलपणे विचार करतो. कुठल्याही जातीचा किंवा जातीचा धर्माचा कधी विचार करत नाही प्रशासन. नेहमीच त्यांच्याबद्दल संवेदनशील.
गायकवाड साहेब एका वाक्यात सांगतो यांची संवेदनशीलता.
खाली या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे पाठीमागे या, तुम्ही इकडे या. बोला सर.
या प्रशासनाची संवेदनशीलता म्हणजे ते 16 वालू म्हणतात, फ्रान्समध्ये ते शेअर पेटलं होतं, हा पिपाणी वाजवत होत बसला होता म्हणतात, त्याचा प्रकार आहे. गाव जळालंय आणि प्रशासन बेंबी जळालंय सर. याची प्रशासन आहे संवेदनशीलता आहे का यांची? सर काही नाही सर संवेदनशीलता. लोकांच्या मड्यावरचं दोन चोळ्याचा प्रकार आहे. काही काही म्हणजे असंवेदनशील वरचं शासन आणि प्रशासन सुद्धा असंवेदनशील आहे सर. ते अजून लोक सुधरत नाहीत, त्याचे लक्ष नाही सर.
शेळके सर, आता सांगा, जोपर्यंत मॅडम येणार नाहीत, उपविभागीय अधिकारी येणार नाही, तोपर्यंत तुम्ही आंदोलन सुरूच ठेवणार आहेत का?
हो, आंदोलन साहेब, आमचे कार्यकर्ते सांगितलं ना, आंदोलन सुरू राहील.
हो, आंदोलन सुरूच राहणार. मॅडम जेव्हा येणार नाही तर आंदोलन सुरूच राहणार.
लोक उपोषण बसायचं आणि मॅडमची बदली करावून बसायचं.
आम्ही ज्या ज्या वेळी समाजाच्या वतीनं निवेदन द्यायला आलो त्या त्यावेळी मॅडम उपस्थित राहत नाहीत. ज्या ज्या वेळी आम्ही समाजाच्या वतीनं समाजावर अन्याय होईल त्या वेळेस आम्ही निवेदन द्यायला आलो त्यावेळी मॅडम मुद्दामून उपस्थित राहत नाहीत. काहीतरी कारण सांगून मॅडम ऑफिसमध्ये गैरहजर राहतात आणि त्यांच्या कुणातरी कर्मचाऱ्याला सेवकाला पाठतात. मग त्यांनी पदावर कशाला राहायचं? जर त्यांचा सेवक एखादा कर्मचारी नायब तहसीलदार जर त्यांच्या नावाचं निवेदन जर घेत असेल तर त्यांची पदावर राहायची काय गरज आहे? मग उपजिल्हाधिकारी उपविभागीय अधिकारी पदाची काही आवश्यकताच नाही इथं. कुणाही अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला निवेदन देऊन जाता येतं, गरज काय मग एवढी हे करायची त्यांची?
याचा अर्थ असा होतो की मॅडमला हे पद सहन होत नाही. मराठीत म्हण आहे, ज्याच्या हाती नाही बळ दारी नाही आड, त्यानं फुलं झाड लावू नये. मॅडमला जर म्हणतोय सोसता सोसवना लोकाचा ताप, कळालं का? त्यांना अधिकारी होऊ नये. आपलं खुर्ची मोकळ्या करा आणि ज्यांना जे पदावर बसायला आहे त्या लोकांना बसवा तिथं. उठसूट जर लोकांना तुम्हाला जसा ताप वाटत असेल ना, निमित्त कारण तुम्ही जर बाहेर जात असाल, आक्रोश तुम्हाला समजत नसेल, लोकांचा टाहो तुम्हाला समजत नसेल, तर तुम्ही कुण्या पदाना तुम्ही शपथ अशी अधिकारी म्हणून शपथ अशी घेतली का तुम्ही?
सर, संपला पेपर. 1 वाजून 5 मिनिट झाल्यात, 10 मिनिटात मॅडम येतात, त्यांच्या बदलीचं पण निर्णय घ्या आणि काय करायचं ठरवा सगळेजण.
लोकशाहीच्या मार्गाने संवेदनशीलपणे जर आंदोलन चालू असेल, एखाद्या क्लास 2च्या क्लास 1च्या अधिकाऱ्याला आपण निवेदन द्यायला चालला आणि ते क्लास 1चा अधिकारी जर कोतवालाला जर निवेदन स्वीकारायला झाला असेल तर त्या आंदोलनाचा काय अर्थ राहील? तर आंदोलकाचा अपमान आहे आणि त्या खुर्चीचा पण अपमान आहे मला वाटते. एखाद्या आंदोलन जर कलेक्टर SDMचा जर आंदोलन स्वीकारायला कलेक्टर कोतवाल जर स्वीकारायचं तर मला वाटतं त्या कोतवालाच त्या खुर्चीवर बसवलेलं चांगलं.
अशा पद्धतीने तर मला वाटतं मॅडमनी एकतर पदाचा राजीनामा द्यावा, नाहीतर वरिष्ठांनी याचे आंदोलकांची काय दखल घेण्यात यावी.
काय करायचं या सगळेजण ठरवा. साहेब साहेब आले त्यांना द्यायचं का निवेदन? हा?
मॅडमच्या माहिती आहे, मॅडमच्या नावानं अर्ज आहे, मॅडमला दिलं जाईल.
मॅडम आल्यावर द्यायचे.
हे बघा.
हा?
इतका थांबला म्हणलं.
मॅडम.